नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे माझ्या घरी खूप स्वागत आहे. तर हे आहे माझं घर आणि 2 BHK आहे हे माझं घर आणि 2 मजली आहे. तर खाली राहतात माझे जेठजी आणि वर राहतो आम्ही. चला तर मग तुम्ही बाहेरून तर बघितलं माझं घर, आता आपण पायऱ्या चढूया. तर पायऱ्या चढताना याला ग्रिल नसल्यामुळे तुम्हाला काहीही असं दिसत असेल आणि इथे टाईल्ससुद्धा लावायची आहे. तर बाहेरून पायऱ्या चढल्यावर असा हा व्ह्यू दिसतो माझ्या घराचा. तर हा आहे हॉलचा दरवाजा आणि त्यालाच लागून आहे ही मास्टर बेडरूमची खिडकी आणि तिथे एक ठेवलेला आहे कूलर. आणि त्यानंतर डाव्या साईडला आहे हे एक मी झाड ठेवलेलं आहे आणि हॉलच्या अगदी समोरासमोर म्हणजे दरवाजाच्या बाहेर हे आहे एक माझं तुळशी बिंद्राबन. बिंद्राबन नाही म्हणता येणार याला, ही आहे कुंडी आणि इथे अशी रोज माझी रांगोळी असते आणि एक महादेवाची पिंड ठेवलेली आहे मी. तुळशीच्या या बाजूला आहे हा माझा असा मनी प्लांट आणि हो हा वर चढवण्यासाठी मी त्याला भिंतीला एक खिळा ठोकून त्याला असं वर चढवलेला आहे. आणि या साईडला आहेत कुंड्यांमध्ये आणि काही वेस्टेज जे सामान होतं त्यामध्ये लावलेले असे माझे झाडं. झाडांची मला खूप जास्त आवड आहे, तर थोडीफार मी इथे आवड माझी जपते. या बाजूला उभं जर राहिलं तर घराचा व्ह्यू असा काही दिसतो. आणि समोर जे तुम्हाला दिसत आहे ते आहे मोठं असं आमच्या तबेल्याजवळ लिंबाचे झाड. तर त्याची हवा खूप छान असते आणि मस्त उन्हाळाभर हवा देते. आणि इथे वर एक पंखा लावलेला आहे आणि ही असते दारासमोर रांगोळी. घरामध्ये एंट्री करायच्या पहिले इथे भिंतीला लावलेले आहेत शुभ आणि लाभ यांचे मी स्टिकर. हे दिवाळीच्या वेळेसच लावलेले होते, ते अजूनपर्यंत आहेत. आणि इथे आहे बोर्ड आणि या बाजूला आहे ही मोठी हॉलची खिडकी. तर इथे आता स्लायडर अजून लावणं बाकी आहे. चला आता घरामध्ये एंट्री करूया. तर तुम्हाला हे जे खडबड खडबड दिसत आहे कारण इथे टाईल्स लावायची आहे आणि फ्लोरिंगसुद्धा केली नव्हती, पण तसंच आम्ही कार्पेट इथे टाकून दिलं आहे, त्यामुळे तो भाग असा दिसत आहे. तर घरामध्ये एंट्री केल्याबरोबर वरती मी श्रीकृष्णाची असा एक फ्रेम लावलेली होती आणि हे आहे जी बाहेरून खिडकी आपल्याला दिसत होती ती खिडकी. तर तिथे मी 3 पडदे लावलेले आहेत आणि वरती सिलिंगला आहेत लाईट लावले आहे असे, ते जे कलर बदलतात. त्यानंतर हे आहेत 3 इथे फोटो लावलेले आहेत भिंतीला थोडंसं शो म्हणून. वरती एक पंखा आहे, एक बेड आहे.
त्याचबरोबर इथे हा एक मिशोवरून मागवलेला शोपीस म्हणून एक टेबल होता, तो ठेवले आहे. आणि तसंच इथे एक कूलरसुद्धा असतो, कारण माझ्या नवरोजींना खूप जास्त गरमी लागते आणि बसण्यासाठी म्हणून 2 खुर्च्या होत्या. आणि या साईडला आहे ही माझी एक मशीन आणि इथे एक टेबल ठेवून आम्ही त्याच्यावर TV ठेवली आहे, कारण सध्याच बांधलेलं घर आहे, म्हणजे 2च वर्ष झाले असतील आणि फर्निचर वगैरे अजून सगळं बाकी आहे. त्यामुळे थोड्या थोड्या पैशामध्ये ही सगळी आम्ही ॲडजस्टमेंट केलेली आहे. तर हा असा काही माझा हॉलचा व्ह्यू दिसतो. आणि या साईडला हॉलमध्येच इथे वरती भिंतीला मी लावलेली आहे घड्याळ, जी मिशोवरून मागविली होती. आणि त्यानंतर आपण हॉलमध्येच या साईडला येतो, हॉलच आहे अजून पण, आणि या साईडला येतो तर तिथे मी एक ड्रेसिंग म्हणून असं तयार केलेलं आहे, काच लावलेलं आहे आणि जुनीच ही ठेवायची एक अलमारी होती, त्यामध्ये मी माझं सगळं मेकअपचं सामान वगैरे ठेवते. तर अशा प्रकारे हा हॉल होता. आणि आता आपण देवघरामध्ये येऊया. तर देवघर आम्ही इथे सेपरेट केलेलं आहे. तर देवघरामध्ये इथे माझे मी देव ठेवलेले आहेत. देवघरानंतर ही येते एक बेडरूम. ही बेडरूम कमी आणि सामान ठेवण्याची रूमच जास्त आहे, कारण एक मुलगी बाहेर शिकण्यासाठी असते आणि एक जी आहे लहान ती कधी खाली तर कधी वर झोपते, त्याच्यामुळं ही बेडरूम कमी आणि सामान ठेवण्याची रूम जास्त आहे. तर इथे गव्हाच्या कोठ्या, कपाट, आणखी खूप जास्त असं सामान असतं जे आम्ही इथे जे आम्हाला कमी वापरात येतं ते आम्ही ठेवतो. मुलांचे कपडे, त्यानंतर गव्हाची कोठी असेल, ज्वारी, बाजरी, सगळ्या गोष्टी आम्ही या रूममध्ये ठेवतो. आणि इथेच या रूमलाच अटॅच आहे ते संडास बाथरूम अटॅच आहे इथे आहे. आणि त्यानंतर इथे ज्या तुम्हाला ह्या रॅक दिसत आहे, हल्ली आम्ही दुकान बंद केलं आहे आमचं, तर त्यामधलं जे सामान होतं ते ठेवलं. आता येऊया आपण मास्टर बेडरूममध्ये. तर ही आहे आमची एक मास्टर बेडरूम. तुम्हाला जे काळं काळं दिसत आहे कारण इथे कलर व्हायचा आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं की आमचं हे नवीन घर आहे, म्हणजे 2 ते 3च वर्ष झाले आहे, त्यामुळे इथे भरपूरसं काम असं बाकी आहे. तर मास्टर बेडरूममध्ये बेड आहे एक, आणि त्यानंतर इथे हे आहेत नवरोजींचे कपडे जे रोज घालतात ते हँगरला लावून ठेवले आहे. आणि इथे ही आहे बास्केट, कारण फर्निचरचं काम वगैरे सगळं अजून बाकी आहे. तर हे आहेत इकडे ठेवलेले आहेत माझे गिराईकांचे ब्लाऊज वगैरे असतात त्यांचे कपडे, आणि या बाजूला आहेत माझ्या साड्या वगैरे. तर अशी आहे ही आमची मास्टर बेडरूम. आणि वर सिलिंगला आहे एक पंखा.
अगदी हॉललाच लागून हे आहे आमचं किचन. फक्त हॉल आणि किचनमध्ये एकच मधली भिंत आहे. तर हे किचनमध्ये जातानीच हा आहे गणपती दादांचा फोटो आणि या साईडला लावलेला आहे कॅलेंडर आणि तिथे आहे चाबी ठेवण्यासाठी ते स्टँड. तर फ्रीज अगदी या साईडलाच मी ठेवलेलं आहे, कारण तिथे बोर्ड होतं, तर त्या साईडला फ्रीज ठेवले आहे. आणि फ्रीजच्या साईडला इथे आहे ही भांडे ठेवण्यासाठी रॅक आणि इथे प्लास्टिकच्या बरण्या वगैरे ठेवण्यासाठी आणि वरती एक सज्जा केलेला आहे. आणि असं आहे माझं यल आकाराचं आहे किचन काउंटर. तर फर्निचर व्हायचं आहे, त्याच्यामुळे हे सगळा पसारा तुम्हाला असाच उघडा दिसेल, कारण इथे खिळे वगैरे काहीच लागत नाही. मी प्रयत्न केला होता पण ते माझा फेल गेला. आणि या साईडलाच आहे बाहेरून बाहेर जाण्यासाठी म्हणजे मागे जाण्यासाठी दरवाजा. तर मागचा हा असा काही व्ह्यू आहे. मागे एक संडास बाथरूम आहे, त्या बाजूला भांडे धुण्यासाठी एक चौकडी केलेली आहे आणि घराच्या मागेच अगदी आहे आमचं शेत. तर हे असं काही रोज आम्हाला मस्त हिरवागार असा नजारा हा दिसत असतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, Home tour कसा वाटला नक्की कॉमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया एका नवीन आणि छानशा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.